नमस्कार, मी रत्नमाला. स्वागत आहे तुमचे माझ्या मी रत्नमाला या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी जाणार आहे गोरक्षनाथाच्या दर्शनाला. हे मंदिर नंदुरबार जिल्ह्यातील वडाळी या गावाजवळ आहे. गोरक्षनाथाचे हे मंदिर शिरपूर शहादा रस्त्यावरील वडाळी गावापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरात जाताना रस्त्याच्या आजूबाजूला अगदी हिरवीगार झाडी आहेत, त्यामुळे येथील वातावरण खूपच निसर्गरम्य असे आहे. वळणावळणांच्या रस्त्याने गाडी पार करून आम्ही गोरक्षनाथाच्या मंदिरापर्यंत पोहोचलो. gorakhnath किंवा gorakhnath हे 11व्या ते 12व्या शतकात झालेले नाथयोगी होते. गोरक्षनाथांनी संपूर्ण भारतात भ्रमण केले.
गोरक्षनाथांचा एक महत्त्वाचा विशेष असा की त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी आपले विचार, त्याचप्रमाणे धर्माचे विचार लोकभाषेतून सांगितले. ब्रह्मचर्यपारायण, हठयोगाचारनिष्ठ व नीतिसंपन्न अशा योगी संप्रदायाच्या विकासाचे मूळ गोरक्षनाथांकडे होते. भोग, मद्य, मांस इत्यादीच्या सेवनापासून ते अलिप्त होते. योगी पुरुषांना द्रव्याची म्हणजेच संपत्तीची इच्छा नसावी असे त्यांना वाटे. स्त्रीकडे बघण्याची त्यांची दृष्टी मातृभावाची होती. संयमपूर्ण जीवन व साधी राहणी याचा ते आदर्श होते. गोरक्षनाथाचे हे मंदिर जागृत देवस्थान आहे. पूर्वी हे मंदिर अगदी खूप लहान होते. आता ते नव्याने बांधण्यात आलेले आहे. मंदिराचा सभागृह प्रशस्त व मोठा आहे. मंदिराचा आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे. तेथे शनिदेव व मारुतीचेही मंदिर आहे. खूप वर्षापूर्वी एक महाराज येथे वास्तव्यास होते. ते या मंदिराची सेवा करत असत. त्या महाराजांची समाधी येथे बांधण्यात आलेली आहे. मंदिर परिसरात अगदी दुर्मिळ अशी खूप वर्षापूर्वीची जुनी वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. या झाडांच्या सावलीमुळे मनाला अगदी प्रसन्न वाटते. येथील निसर्गरम्य वातावरण व शांतता मनाला अगदी प्रसन्न करून जाते. मंदिराच्या शेजारी रंगावती नावाची नदी वाहते. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात संपूर्ण जंगल परिसर आहे. पूर्वी येथे खूप मोठे जंगल होते. या जंगलात वेगवेगळे प्रकारचे प्राणी पक्षी सुद्धा होते.
हे आहेत येथील श्री देवनाथ महाराज. हे येथेच वास्तव्यास असतात. त्यांनी आम्हाला मंदिराविषयी आणि श्री gorakhnath महाराजांविषयी आम्हाला माहिती दिली. हे मंदिर एक जागृत देवस्थान आहे. त्याचप्रमाणे या मंदिराची महती काय आहे हे त्यांनी आम्हाला पटवून दिले. दरवर्षी माघ महिन्यात शिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात येथे गर्दी असते. ही यात्रा वडाळी गावाची यात्रा म्हणून ओळखली जाते. हे समोर दिसते ना, ते आहे वडाचे झाड. ते 400 वर्षापूर्वी जुने असे झाड आहे. 4 पिढ्यांपासून असणारे हे झाड आजही अगदी दाट सावली देते. पावसाळ्यात तर इथली निसर्गाची शोभा पाहण्यासारखी असते. तुम्ही नक्कीच एकदा येथे भेट द्या. gorakhnath च्या दर्शनाने मन अगदी प्रसन्न होऊन गेले. अगदी शांत मनाने आम्ही घरचा रस्ता धरला. कसे वाटले हे gorakhnath चे मंदिर मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.